Hey, hello everyone, I am Nikhil for our Sharada Commerce Academy SY class. तर मित्रांनो, आपण आपल्या मागल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जॉग्राफी हा सब्जेक्ट खूप मोठं वेटेज घेऊन बसलेला असतो. पण जॉग्राफी हा विषय तेव्हाच समजतो जेव्हा आपल्याला नकाशा माहिती असतो. म्हणजेच जॉग्राफीचा अर्थ तेव्हाच समजतो ज्यावेळेस आपल्याला नकाशा माहिती असतो. त्यासाठी आपण मागच्या सिरीजमध्ये इंडियाच्या नकाशाची सिरीज चालू केली आणि आपण फर्स्ट व्हिडिओमध्ये आपण इंडियाच्या बॉर्डर्स पाहिल्या, त्यानंतर इंडियाच्या युनियन टेरिटरीज म्हणजे केंद्रशासित प्रदेश पाहिले, त्याचनंतर आपण इंडियाचे स्टेट म्हणजे राज्य 28 राज्य हे एका स्टोरीच्या माध्यमातून पाहिले, एका ट्रिकच्या माध्यमातून पाहिले. तसंच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारताची प्राकृतिक रचना ही पाहणार आहोत एका खूप मोठ्या चांगल्या माहितीच्या आधारे, जेणेकरून ते तुम्हाला खूप चांगले प्रमाणे लक्षात राहील. तर मित्रांनो, आपण चला तर मग पाहू आपला नेक्स्ट स्लाइडवर. तर मित्रांनो, आपला भारत हा एक नैसर्गिकरित्या खूप संपन्न देश आहे, कारण की आपल्या भारतामध्ये एका बाजूला हिमालय आहे तर एका बाजूला वाळवंट आहे. असा प्रश्न पडतो ना, एकाच देशामध्ये बर्फ पण आहे आणि त्याच देशामध्ये पाणी नाही इतकं खराब जमीन सुद्धा आहे, ज्या ठिकाणी फक्त वाळवंट आणि उष्ण प्रदेश आहे. तर मित्रांनो, आपला हा देशाचा संपूर्ण नकाशा आणि नकाशावरची आपली प्राकृतिक रचना, त्याचप्रमाणे आपल्याला वरती हिमालय पर्वतरांगा दिसतात, ज्या की खूप तरुण पर्वतरांगा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला थारचं वाळवंट म्हणजे वाळवंट पण दिसत आहे, जिथं की बिलकुल पाणी आणि थंड हवा नाही. त्याचप्रमाणे गंगेचं मैदान पण दिसत आहे, जे की खूप सपाट भूपृष्ठ आहे आणि त्याच ठिकाणी पठारी प्रदेश म्हणजे डोंगर लाईन पण दिसत आहे. त्याचप्रमाणे आपल्या एका देशामध्ये वाळवंट पण आहे, हिमालय पण आहे, मैदानी प्रदेश पण आहे, पठारी प्रदेश पण आहे, त्याचप्रमाणे युनिकनेस म्हणजे आपल्याला किनारपट्टी प्रदेश पण आहे. आहे ना खूप आपला भारत भूमी संपन्न देश. तर चला तर बघू ह्या प्राकृतिक घटकांचे महत्व आणि त्यांच्या माहितीच. तर हा आपला भारताचा नकाशा आणि हे आपले भारताचे प्राकृतिक घटक, ज्यामध्ये की फर्स्ट आपला घटक आहे हिमालय. हिमालयमध्ये पाहायला गेलं तर अशा प्रकारे आपल्या हिमालयाची निर्मिती झाली. ओके, की खूप करोडो वर्षापूर्वीची गोष्ट आहे की भारत एका आपला खूप मोठा खंड होता एकत्र, त्याला पेनिन्सुला खंड असं बोललं जायचं. त्या पेनिन्सुला खंडाचे भूपृष्ठातनं काही हालचालीमुळे तुकडे झाले आणि आपला भारत हा आफ्रिकेपासून तुटून युरेशियन प्लेटला येऊन धडकला. ही खूप मोठी टक्कर होती दोन भूमीची. त्या युरेशियन प्लेटला येऊन धडकत असताना इथं मध्ये खूप मोठा 33 नावाचा समुद्र किंवा महासमुद्र होता. त्यामधला जो गाळ होता म्हणजे सपोज रेती वगैरे असेल, ती दाबली गेली आणि त्याचा हिमालय पर्वत तयार झाला. तर आता पण ती प्रक्रिया चालू आहे. आपला भारत हा युरेशियन म्हणजे एशियाच्या प्लेटकडे सरकत आहे वरती वरती आणि हिमालय अजूनही उंच उंच होत आहे. म्हणजे ही जी डोंगर लाईन आहे ती अजून जिवंत आहे, ती अजून यंग यंग होत आहे. जसे आपण अजून मोठे मोठे होत आहे तसंच हिमालयाची पण उंची अजून वाढत वाढत जात आहे. ह्या हिमालयाच्या भागामध्ये जगातली सर्वात उंच शिखरे जसं की माउंट एव्हरेस्ट आणि K2 नावाची शिखरे पण ह्या हिमालयाच्या भागात आहेत. त्याचप्रमाणे आपली नेक्स्ट रिजन आहे त्याच्या विरुद्ध थारचे वाळवंट. ओके, थारचे वाळवंट हे आपल्या भारताची खूप महत्वाचं प्राकृतिक घटक आहे. त्याच तो थारचे वाळवंट काही प्रमाणात पाकिस्तानमध्ये पण आढळला जातो. थारचं वाळवंट हे ह्याचं युनिकनेस असं आहे की जगातली बाकी वाळवंटाच्या कंपॅरिझन मध्ये ह्या वाळवंटामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या स्थायिक आहे. एवढं खराब वातावरण असताना, एवढं पाण्याची कमतरता असताना पण इथं एवढं पॉप्युलेशन का असण्याचे कारण की इथं खूप जलसिंचन सुविधा खूप विकसित आहे. आपल्या पारंपरिक तंत्रज्ञानानुसार इथं खूप जास्त जलसिंचन सुविधा विकसित झाल्या, त्यामुळं इथं लोकसंख्या खूप जास्त प्रमाणात ॲज कम्पेअर टू बाकी वाळवंटापेक्षा इथल्या वाळवंटामध्ये खूप जास्त लोकसंख्या स्थायिक झाली आहे. त्यानंतर ना आपला नेक्स्ट आपला पॉइंट आहे गंगेचं मैदान. ह्याला आपण नॉर्दर्न प्लेट पण म्हणतो, पेनिन्सुला. ही आपली ऍक्च्युअली कसं आहे की ज्या वरनं हिमनद्या येतात वरनं आपली गंगा नदी खाली येते आणि ही गंगा नदी खाली येताना त्याचे खोरे म्हणजे त्याच्या सब नद्या इथं एक खोरं तयार करतात आणि ह्या खोऱ्याच्या साहाय्याने जी माती आणली जाते ती पांढरी माती हिमालयाची असते आणि त्या हिमालयाच्या पांढऱ्या मातीमध्ये जास्त करून गहू किंवा गहूचे उत्पादन जास्त होतं. ही खूप सुपीक माती असते आणि त्याचप्रमाणे इथं जास्त करून चढ उतार किंवा डोंगरदरी ही पाहायला आपल्याला भेटत नाही. ओके, खनिजाचं पण प्रमाण कमी असतं. आणि आपल्या इतिहासात पाहायला गेलं तर आपली राजधानी दिल्ली, त्याचप्रमाणे इथं बिहार जे की आपल्या पौराणिक कहाणीमध्ये खूप मोठ्या राजवंशांची राजधानी होती, त्यासाठी पण ही गंगेचं मैदान आणि हा नॉर्दर्न प्लेट हे आपल्या भारताच्या प्राकृतिक भूगोलापैकी एक खूप महत्वाचं घटक आहे. त्याचबरोबर आपला नेक्स्ट म्हणजे 4 नंबरचा घटक आहे जो की आपलं डेक्कन प्लेट. डेक्कन प्लेट म्हणजे दख्खनचं पठार. आपण दख्खनचं पठार असं सपोज करतो की दख्खन म्हणजे फक्त साउदर्न साइड. ओके, फक्त साउदर्न साइड. ती साउदर्न साइड कशी असते, आपल्याला साउदर्न साइड मध्ये ह्या दख्खनच्या पठाराची निर्मिती कशी झाली, ह्याला एका जेव्हा आपल्या पृथ्वीची निर्मिती होत होती, जमिनीची निर्मिती होत होती, त्यावेळेस ज्वालामुखीचे अनेक भूकंप झाले. ज्वालामुखीतनं लावारस बाहेर पडला आणि तो लावारस एकावर एक एकावर एक एकावर एक साठत गेला. जसा पायऱ्यांप्रमाणे, पायऱ्या कशा एकावर एक असतात त्याप्रमाणे साठत गेला आणि आपल्या डेक्कन प्लेटची निर्मिती झाली. या डेक्कन प्लेटमध्ये खूप सारे खनिज आहे, खूप सारी मिनरल्स आपण ज्याला म्हणतो ते ह्या डेक्कन प्लेटमध्ये आढळतं. त्यामुळे हा डेक्कन प्लेट खूप मोठा आकारामध्ये म्हणजे भारताचं खूप मोठं क्षेत्रफळ याने व्यापलंय आणि त्याचप्रमाणे हा व्यवसायासाठी भारतासाठी खूप गरजेचा प्राकृतिक घटक आहे. त्याचप्रमाणे डेक्कन प्लेटला तिन्ही बाजूनी घेरणारा म्हणजे आपली कोस्टल लाईन, म्हणजे आपली coastal plate. Okay, coastal plate म्हणजे काय, किनारी भाग. याच्यामध्ये दोन पार्ट पडतात, ईस्ट ची कोस्टल प्लेट आणि वेस्टची. पश्चिम साईडला आपल्याला पश्चिम बंगालचा समुद्र लागतो. त्या समुद्र किनारी खूप म्हणजे हा किनाऱ्याचा थोडासा वेगळा गुणधर्म आहे आणि ह्या किनाऱ्याचा जो की आपल्या अरबी सागराच्या किनाऱ्याचा आहे त्याचा वेगळा गुणधर्म आहे. ह्या साईडला जेवढ्या पण नद्या जाऊन मिळतात ह्या खूप मोठ्या नद्या आहेत, त्यामुळं ह्या नेताना खूप माती, खूप गाळ, खूप रेती नेऊन ह्या समुद्रात टाकतात. आणि त्यासाठी हिथला जो किनारा आहे, जो की आपण ज्याला बीच म्हणतो, जिथं आपण ट्रिपच्या वेळेस फिरायला जातो, हा खूप मोठा बनला आहे. ओके, त्यासाठी इथं खूप जास्त जहाजा येऊ शकत नाही, इथं येऊन जहाजा लागू शकत नाही, कारण की किनारा खूप मोठा आहे. ओके, त्याचप्रमाणे इथं आपल्या सह्याद्रीची पर्वतरांग असल्यामुळं हिथल्या नद्या खूप छोट्या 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 आहे आणि त्या खूप कमी गाळ समुद्रात टाकतात. त्यामुळं किनारा हा खूप छोटा म्हणजे खूप आखूड आहे, रुंदीने खूप छोटा आहे. त्यासाठी इथं ह्या साईडला खूप, इथं मुंबईमध्ये, गुजरातमध्ये दोन असे खूप सारे बंदरगाह, इथं नैसर्गिक बंदरगाह निर्माण झालेले दिसतात आपल्याला. आणि हा किनारी प्रदेश आपल्याला फळबागा आणि व्यवसायाच्या इम्पोर्ट एक्सपोर्टच्या दृष्टीने पण खूप महत्वाचा असतो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर का व्हिडिओमध्ये तुम्हाला काही नॉलेजेबल गोष्टी पाहायला भेटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.